दर्शक हो नमस्कार, मी मुकेश. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आता ज्याला कांद्याचं आगार म्हणून ओळखलं जातं आहे तो म्हणजे नाशिक भाग आणि त्या नाशिकमधल्या मालेगाव तालुक्यातल्या आमच्या मनस्वी फार्मचे बच्चाव यांच्या कांदा चाळीच्या समोर मी बसलो आहे. खरं तर कांद्यामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ज्या पद्धतीनं कांदा शेतकऱ्याला चांगलं पैसे देतोय त्यामध्ये ह्या कांद्यामध्ये एवढी ताकद आहे, एखादं सरकार बदलावी देखील या कांद्यामध्ये ताकद आहे ते देखील आपण बघितलं आहे. खरं तर कांद्याचे दर सातत्यानं कमी जास्त होत राहतील, पण चांगलं उत्पन्न घेणं हे मात्र आपल्या शेतकऱ्यांच्या हातात आहे आणि ते शेतकरी कायम या भागामध्ये करत आला आहे. आता या मालेगावातल्या शेतकऱ्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जवळपास या बाजूला तुम्ही पाठीमागं बघू शकताय की अगदी चाळीमध्ये कांदा ठेवला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा कधी ठेवला ते संपूर्ण शेतकऱ्याकडून माहिती घेणार आहोत. पण अजून देखील ह्या कांद्याचा तुम्ही कलर बघू शकताय, शायनिंग चकाकी त्या ठिकाणी कांद्याची बघू शकताय. सगळ्यात महत्त्वाचं असतं जे कांदा मार्केटमध्ये जेव्हा जातो त्यावेळी जर मार्केटमध्ये दर कमी असले तर शेतकरी अशा पद्धतीचे चाळी त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये तयार करतात. खरं तर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये याचं प्रमाण कमी आहे, कारण शेतकरी अशा पद्धतीचं चाळीमध्ये साठवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत नाही. पण मोठ्या प्रमाणात या भागातले शेतकरी कांदा पिकवतात आणि अशा पद्धतीनं चाळीमध्ये ठेवून ज्यावेळेस मार्केटमध्ये दर येईल त्यावेळेस मार्केटमध्ये काढण्याचा प्रयत्न करतात. पण प्रामुख्यानं एक गोष्ट येतं प्रॉब्लेम हा सांगायचा आहे की जर तुम्ही चाळीमध्ये कांदा ठेवला आणि जर तो कांद्याची क्वालिटी जर चांगली नसेल तर चाळीमध्ये ठेवलेला कांदा तुम्ही नंतर ज्यावेळेस मार्केटमध्ये काढता त्यावेळेस या कांद्याचा कलर त्या ठिकाणी कमी झालेला असतो. त्यामुळे बाजारात गेल्यावर देखील त्या शेतकऱ्याला दर कमी भेटतो आणि मोठं नुकसान त्याला सहन करावं लागतं. नेमक्या शेतकऱ्यांना कांद्याचं नियोजन कसं केलं आहे, चाळीचं नियोजन कसं केलं आहे आणि नेमकी व्हरायटी कुठली निवडली आहे शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तुमचं आमच्या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खरं तर कधीपासून करताय कांदा?
कांदा वर्षापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून.
किती वर्ष झालं कांदा करताय?
कांदा म्हणजे माझ्या आजोबा पंजोबापासून.
पंजोबापासून कांदा करताय. प्रत्येक वर्षी शेतात कांदा आहेच?
कांदा आहेच.
बर, किती एकर असतो कधी?
4 एकर, 4.5, 5, जसं पाणी जसं राहिलं तसं.
बर, कसं कांदा तुम्ही असं बोधावरती करता का रिकाम्या ह्याच्यामध्ये असतो?
नाही, फ्रंट डायरेक्ट असं वाफी पद्धत असते.
वाफेन पद्धत.
हो.
काय त्या पाठीमागचं कारण? म्हणजे बहुत म्हणजे लोकांमध्ये उत्पन्न जास्त निघते बोधावरती, तुम्ही वाफेवरती करताय.
नाही, तसं तसं ज्याच्या ज्याच्या क्षेत्रानुसार असतं, तसं आपल्याला याचं उत्पन्न चांगलं निघतं, त्यामुळे आपण फ्रंट पाणीच करतो आपण.
सगळं रिकामच पाणी.
हो, रिकामच पाणी.
बरं, आता ही जी आपण कांदा बघतोय ह्याची लागवड कधी केली तुम्ही?
ही लागवड मी 25 डिसेंबरला केली होती.
25 डिसेंबरला. काढणी मग कधी झाली?
ती 26-27 एप्रिलला काढली.
27 एप्रिलला.
एप्रिलला.
आणि मग काय दर होता तेव्हा एप्रिलच्या आसपास कांद्याचा?
कांद्याचं चांगलं उत्पन्न निघालं.
पण दर काय होता त्यावेळेस?
दर तेव्हा होते ना 12, 13, 1400पर्यंत दर होता.
परवडत नाही ते?
परवडत नाही, पण मग एक काय म्हटलं की आता 1400-1500 आहे, नंतर आपल्याला भविष्यात काहीतरी भेटेल, त्यानुसार मी स्टोरेज केलं आहे.
हां,
हो
स्टोरेजमध्ये टाकलं इथं तेव्हा एप्रिलपासून टाकलं या.
हो.
पण आज एप्रिल किती झालं? एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, म्हणजे 6 महिने झाला तुम्ही कांदा चाळीमध्ये.
6 महिने. हो.
काय वाटतं कांद्यामध्ये फरक जेव्हा शेतामधून तुम्ही काढलाय आतामध्ये शेतामध्ये काय फरक झालाय, काय वाटतंय तुम्हाला?
फरक तोच उलट काढणीनंतर जो चाळीतून कांदा निघतो त्याच्यानं आता कलर जास्त वाटतो जेव्हा काढला तेवढा, पण जसं आहे तसं आहे. पण हे पण कांद्याचे मिसरी वगैरे हे सर्व गोष्टी चांगल्या आहेत.
कांदा पिकामध्ये तुम्ही बघताना काय महत्त्वाचं असलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
एक म्हणजे मुख्यतः व्हरायटी चांगली पाहिजे कांद्याची, त्याच्यानुसार आपण खत पाणी व्यवस्था ही योग्य वेळेत देण्याचे हे कारण असावे.
हां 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 बरं. दर्जाला व्हरायटी महत्त्वाची.
व्हरायटी ही समर्थ गुलाबी म्हणून मी व्हरायटी निवडली होती मागच्या वर्षी.
तुमची कोणती व्हरायटी? समर्थ गुलाबी.
गुलाबी.
बरं, म्हणजे पहिल्यांदाच केलं, ह्याच्या आधी केली ती व्हरायटी?
नाही, हे पहिल्यांदाच केली.
पहिल्यांदाच केली ती.
हो, एक नंबर चांगली, आवडली.
कशी वाटली व्हरायटी? बरं, उत्पन्नाला कशी?
उत्पन्नाला चांगली.
हां, काय निघलं एकरी उत्पन्न सरासरी?
हो. एकरी उत्पन्न मी जवळजवळ 4-4.5 एकर लागवड केली होती. त्यांना मला जवळजवळ 18 ते 19 ट्रॉली फुल म्हणजे 33-33 क्विंटलच्या अशा निघाल्या क्विंटलप्रमाणे.
बर बर. आता आपल्या चाळीमध्ये किती माल बसतो इथं?
एका साईडला जवळजवळ 350 क्विंटलच्या आसपास, 350 क्विंटल.
350 क्विंटल. बरं, काय कारण असेल?
हो.
मी आता मागे सुरुवात करताना सांगितली ह्याची, काय ह्याचा कलर बदलणार, काय वाटतं ह्याबद्दल?
कलर तो चांगलाच आहे, व्हरायटी पण चांगली आहे, पण मुख्यतः म्हणजे इतक्या दिवस ठेवूनही कांद्याला कोजळी नाही, कुठं सडवा नाही, एकदम जसं ठेवलं आहे त्या पद्धतीनेच एकदम कांदा क्वालिटी पण निघाला.
हां. बरोबर. आजपर्यंत अनेक कांदा ह्याच्यामध्ये ठेवले असतील, त्याच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
हो, ठेवलं. पण याच्यासारखी क्वालिटी आणि टिकवून क्षमता मला याच्यात चांगली वाटली.
आता काय मार्केटला तर काय चालू आहे आता?
आता आहेत साधारण 1200-1300 रुपये, आता कमी झाला.
1300 रुपये.
हो.
बरं, मग आता जेव्हा दर येईल तेव्हा तुम्ही मार्केटला काढणार आहे.
हो, तेव्हा
बरोबर. कांद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे व्हरायटी निवडणं शेतकऱ्याची अतिशय महत्त्वाची असते.
व्हरायटी
ज्या पद्धतीने तुमच्याकडे सगळी सोय द्या, तुम्ही साठवणूक करू शकताय, तुम्ही कांद्यामध्ये मोठा पैसा होतू शकताय, उत्पन्न भरपूर काढू शकताय. मग शेतकऱ्याला जर व्हरायटी जर चुकली तर काय शेतकऱ्याला नुकसान होतंय?
चुकले. नुकसान म्हणजे असंच एक उत्पन्न निघत नाही जेवढं पाहिजे तसं, तसं क्वालिटी भेटत नाही, मग त्याच्यामुळे मार्केटला दर पण चांगला भेटत नाही.
हां. बरं.
तुम्ही जर क्वालिटी चांगली म्हणजे वाणाची बियाण्याची जी क्वालिटी चांगली निवडली, व्हरायटी चांगली निवडली तर आपल्याला दर पण चांगला भेटू शकतो.
बरं
सर्व गोष्टी त्याच्यावर अवलंबून असतात.
बरं. कांदा मार्केटला विकला आहे तुम्ही ह्यातला काय समर्थ गुलाबीचा?
हो, 50 एक क्विंटल विकलं फक्त.
बरं, काय व्यापाऱ्यांची काय पसंत होती मार्केटमध्ये?
पसंती चांगली होती, टिकवण क्षमता चांगली आहे, कोजळीचं प्रमाण नाहीच आहे डायरेक्ट, तर मग त्यांची पसंती चांगली मिळाली.
हां, भरपूर आहे, सांगा का.
हो हो.
व्यापाऱ्यांची पसंत चांगली आहे.
मागच्या वर्षी पण मी हेच व्हरायटी, या वर्षी पण मी हीच व्हरायटीची लागवड करणार आहे. हो हो, याची लागवड हो.
बरं, अजून पण ह्याची लागवड करायची आहे कारण पसंतीच उतरलेला आहे. बरं, ठीक आहे. आता खरं तर कांदा चाळीमध्ये आता ह्यामध्ये खराब कांदा किती निघाला आहे?
एक ट्रॉली मागे जवळजवळ 3 ते 4 कॅरेट पारा पाचोळा असं घाण निघालं.
म्हणजे 3-4
कॅरेट कॅरेट त्याच्यात बी पाला पाचोळा हे धरून कांदा एकदम क्वालिटी चांगली आहे.
फक्त? बरं.
सर्व गोष्टी अजून एवढे 5-6 महिने झाले तरी कांद्याची हे बघा टरफल एकदम टणक कांदा आहे अजून पूर्ण असा.
बरोबर. व्यापारी ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जाताय, काय बघून कांदा घेते, दर कशावर ठरवतील कांद्याचे?
दर कांद्याची क्वालिटी, कोजळी न येणे आणि सर्व गोष्टी म्हणजे याच्यावर अवलंबून असतं.
हां हां.
ही मिसरी अजूनसुद्धा हे बघा कशी तुटता तुटत नाही, घट्ट पाहिजे.
बरं, हे तेवढी घट्ट पाहिजे.
नाही तर कांद्याला काही काही कांद्याला क्वालिटी असते, पण हे याच्यावरच कांदा अवलंबून असतो.
हां हां.
ही पक्कं राहिली तर हे नाळ चांगलं राहिलं तरच कांदा टिकवून क्षमता वाढत असते.
बरोबर. हां हां.
खरं तर ज्या पद्धतीनं कांद्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी त्या आता ह्यांनी जी वापरली ती समर्थ गुलाबी Ardour Seedsची अतिशय व्हरायटी जबरदस्त आहे, टिकवण क्षमता ह्याची जबरदस्त आहे. कलर जर तुम्ही बघितला अजून देखील कलर या ठिकाणी टिकून आहे ह्या कांद्याचा. आणि नक्कीच मार्केटमध्ये गेल्यानंतर व्यापारी पहिल्यांदा पसंती ह्या व्हरायटी देतील आणि इतरांपेक्षा 2 रुपयाचा दर देखील ह्या व्हरायटीला जास्त मिळणार आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, कांद्या पिकामध्ये अनेक जरी चढउतार असले तरी पण चांगलं उत्पन्न घ्यायसाठी शेतकऱ्याला दर्जेदार व्हरायटी गरजेचं असते आणि ती दर्जेदार व्हरायटी तुम्ही Ardour Seedsची समर्थ गुलाबी ही व्हरायटी तुम्ही लावू शकताय. धन्यवाद.